अबिता ॲग्रो इंडस्ट्रीजच्या सोनाळा स्थित जिल्ह्यातील पहिल्या संत्रा प्रक्रिया उद्योगाचे प्रशस्त व सुसज्ज बांधकाम पूर्ण झाले असून संत्रा फळावर प्रक्रिया करण्यासाठी 3 अत्याधुनिक मशीन्स बसवण्यात आल्या आहेत. 2 तासात 10 टन मालावर प्रक्रिया करण्याची क्षमता असलेल्या या संत्रा प्रक्रिया उद्योगाचा 10 मार्च रोजी शुभारंभ होत आहे. संग्रामपूर सोनाळा परिसरात संत्रा फळपीक मुबलक प्रमाणावर घेतले जाते. इथल्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांनी या भागाला संत्रा बेल्ट अशी ओळख मिळवून दिली आहे. दरवर्षी संत्रा पिकाचे प्रचंड उत्पादन घेतले जाते. मात्र असे असताना सुद्धा या भागात एकही संत्रा प्रक्रिया उद्योग नव्हता. त्यामुळे संत्रा उत्पादकांना मोर्शी, अमरावती, नागपूर जावे लागायचे. परिणामी वेळ आणि पैसा खर्च व्हायचा. या भागात संत्रा प्रक्रिया उद्योग सुरू करावा अशी इथल्या शेतकऱ्यांची बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती. अबिता ॲग्रो इंडस्ट्रीजचे संस्थापक आणि CEO Sunil Shelke, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या संस्थापक अध्यक्ष जयश्रीताई शेळके यांनी त्यांच्या मागणीला न्याय देण्याचे काम केले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांमधून आनंद व्यक्त करण्यात येत आहे. या उद्योगाच्या माध्यमातून स्थानिक कामगारांना रोजगारांच्या संधी उपलब्ध होणार असून संग्रामपूर व जळगाव जामोद तालुक्याच्या विकासामध्ये मैलाचा दगड म्हणून या प्रकल्पाकडे पाहिल्या जात आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.